आम्ही निवेदन दिलंय काल. हा? जाऊ द्या. नाही जात. असं नाही करू शकत तुम्ही. कोण आहे तुमच्याबरोबर? कोण आले?
ताई, इथं करता येणार नाही आंदोलन. एक इथं घर आहे मॅडम.
का नाही करता येणार? पाण्याच्या टाकीवर.
अहो, पाण्याच्या टाकीवर कसं जाता येईल? हे सरकारी ऑफिस थोडीच आहे ताई.
काय?
सरकारी ऑफिस असेल ते वेगळी गोष्ट आहे. पाण्यासाठी आंदोलन करण्याचं ठिकाणच नाही. असं कुठं दिलंय? कुठल्या ठिकाणामध्ये?
आहे. सगळ्या जगात करतात.
कुठल्या ठिकाणात? नाहीत करीत, आपल्याकडे तर नाहीत करीत. पाण्याच्या टाकीमध्ये आंदोलनाचा प्रकारच नाही ताई हा.
काय?
आंदोलनाचा प्रकार नाही. काय पाण्याच्या टाकीमध्ये?
कोणी सांगितलं तुम्हाला? तुम्ही कुठल्या जगात वावरतात?
हे काय आपल्या जगामध्ये जे चालू आहे त्याच्यामध्ये?
आमचं आंदोलन ह्याच्यासाठी आहे की देवेंद्रजी फडणवीस साहेब म्हणले होते की 3 मार्चला ज्यावेळी अधिवेशन होईल राज्यात, त्यावेळी आम्ही महिला भगिनींना, लाडक्या बहिणीला 2100 रुपये अनुदान वाढवू. आणि आदिती तटकरे म्हणतायत, विधिमंडळात म्हणतायत की आम्ही असं काही बोललो नव्हतो. त्यामुळे आमचं असं मत आहे की उद्या 8 मार्च आहे, महिला दिन आहे. एकतर तुम्ही 2100 रुपये सरसकट लाडक्या बहिणीला अनुदान करा, नाहीतर तुमच्या खुर्च्या खाली करा, असं आमचं मत आहे.
ठीक आहे ना, ते आंदोलनाचा जो प्रकार आहे ना तुम्हाला करायचा, ते वेगळ्या प्रकारे करा ना तुम्ही. टाकीवर चालणं म्हणजे काय हा आंदोलनाचा प्रकार झाला?
हा आंदोलनाचा प्रकार तुम्हाला माहिती नाही का आंदोलनाचे प्रकार?
त्या तोल गेला, कोणाचं काय झालं, तर जीवितहानी झाली, कोणाला नुकसान झालं, लागलं.
ते आम्ही बघू ना, आम्ही करायला लागलात.
नाही ना, आम्हाला तुमची काळजी आहे ना पण ताई, आम्हाला बहीण पाहिजे ना. हा?
तुम्हाला एवढी काळजी तर 2100 रुपये करायला सांगा ना मग.
आम्हाला नाही, ते आमच्या हातामध्ये असेल, आमच्या रिपोर्टमध्ये जे असेल ते आम्ही करू ना.
नुसत्या निवडणुका डोळ्यासमोर
आम्हाला बी राखी बांधायला बहीण पाहिजे. बहिणीचं संरक्षण करणं आमचं काम आहे.
रुपयाचं हे करू. असं नाही.
ताई साहेब, कॉपरेट करा ना. ताई साहेब, कॉपरेट करा. दुसरीकडे करा ना आंदोलन, कलेक्टर ऑफिसला करा तुम्ही.
कलेक्टर ऑफिसला करून करून दमून गेलो आम्ही.
हे त्यांचं घर आहे ना, हे वैयक्तिक घरामध्ये आंदोलन करणं योग्य नाही ताई.
घर कुणाचं?
हे घर आहे ना अंधारे मॅडम, घर आहे.
अहो, पाणीच टाकी ना तिथं. घर कुणाचं आहे?
इथं आतमध्ये आहे, पण प्रिमायसेस घराच आहे ना. रावसाहेब, गाडी घ्या बरं इकडं. घ्या गाडी इकडं. मॅडमला त्यांना बोलवा म्हणून बाहेर.
अहो, गाड्याची तुमची भीती दाखवायला लागल्यात का काय आम्हाला?
घ्या गाडी.
लाडक्या बहिणीला सरसकट 2100 रुपये अनुदान करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. लाडक्या बहिणीला 2100 रुपये सरसकट अनुदान करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. लाडक्या बहिणीला 2100 रुपये सरसकट अनुदान द्या, नाहीतर खुर्च्या खाली करा. लाडक्या भगिनीला 2100 रुपये सरसकट अनुदान करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. लाडक्या बहिणीला 2100 रुपये सरसकट अनुदान करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.